नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर थंडी चालू झाली आहे आणि मेथी मार्केटमध्ये खूप जास्त प्रमाणात येते. तर तसंच मी आज मेथी आणली होती, तर म्हटलं आता ह्याची रेसिपी काय बनवावी, तर म्हटलं चला आता खूप दिवस झालं पराठे नव्हते बनवले, तर म्हटलं आता मेथीचे पराठे बनवूया. थंडीमध्ये मेथी खाल्ल्याचे खूप जास्त फायदे असतात, गरम असते ना मेथी, त्यामुळे खूप जास्त प्रमाणात थंडीमध्ये मेथी खाल्ली जाते. तर इथे मी छान अशी निसून घेतलेली आहे, फक्त पानं घेतलेले आहेत, काड्या बिलकुल नाहीत घेतल्या. आणि मेथी दोन प्रकारचे असते, तर मी ते छोट्या प्रकारचे आणले होते. तर इथं पीठ घेतलेलं आहे मी, गव्हाचं पीठ 2 वाटी पीठ घेतलेलं आहे. तर याला छान असं चाळणीने चाळून घ्यायचं, मी आधीच चाळून ठेवलं होतं. तर आपल्याला जेवढे पराठे लागणार आहेत ना तेवढ्या अंदाजात आपण पीठ घ्यायचं. तर इथं पीठ घेतल्यानंतर मी याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट ॲड करणार आहे, ती म्हणजे आपल्याला याच्यामध्ये आता बेसन पीठ ॲड करायचं आहे. तर बेसन पीठ 1 वाटी घ्यायची, छोटी घेतली तरी चालेल किंवा मोठी वाटी घेतली तरी चालेल. तर मी इथं 3-4 लोकांपर्यंतसाठीच करणार आहे ना, तर म्हणून मी 1 वाटी घेतला. आणि 1 वाटी आपल्याला बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे. कांदा बारीकच चिरायचा, कांदा मोठा चिरल्यानंतर मग आपल्याला पराठा लाटता येत नाही, त्यासाठी कांदा कधी पण बारीक चिरून घ्यायचा. कोथिंबीर पण चिरून घेतलेली आहे, तर कोथिंबीर पण धुवून घ्यायची स्वच्छ आणि मगच चिरून टाकायची, कारण मार्केटमध्ये खूप असं व्यवस्थित ठेवत नाहीत ना त्यासाठी. तर इथे हिरवी मिरची पण बारीक मिक्सरमधनं काढून घेतलेली आहे. आणि लसूण पण आपल्याला छान बारीक असा ठेचून घ्यायचा आहे, जाडसर ठेवायचा नाही, कारण मग नंतर लाटताना खूप प्रॉब्लेम येतात, त्यासाठी आपल्याला बारीकच लसूण पण ठेचून घ्यायचा आहे किंवा मिक्सरमधनं काढलं तरी चालेल. चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे, आपण चपातीला जसं मीठ टाकतो ना कमी तसं नाही, याला भरपूर चवीपुरतं मीठ टाकायचं, परत वरून मीठ टाकता येत नाही. तर इथं लाल तिखट घेतलेलं आहे, हिरवी मिरची पण टाकलेली आहे आणि वरती लाल तिखट पण टाकायचं, पण अंदाजाने टाकायचं, खूप जास्त तिखट होतं आणि लहान मुलांना बनवायचं असेल तर खूप काळजी घ्यायची. त्याच्यानंतर जिरा घेतलेला आहे, जिरा पावडर टाकली तरी जमेल, मी इथं पूर्ण जिरा टाकले आणि स्वच्छ धुवून मेथी घेतलेली आहे. तर मी अजिबात पानं चिरलेली नाही, कारण पानं चिरली ना तर मेथी पूर्णपणे कडू होते, त्यासाठी आपल्याला पानं चिरून नाहीत घ्यायचे. असेच कधी पण घेता पराठे बनवायचं म्हणलं ना मेथी कधी पण बारीक जुडीच घ्यायची, तर बारीक पानं असतात ना त्याची मेथी घ्यायची. तर अशा प्रकारे मी सर्व आधी मिक्स करून घेते, कारण ह्याला डायरेक्ट आपण मळायला गेलं ना तर पीठ एकीकडे आणि मेथी एकीकडे होईल, त्यासाठी मी आधी याला सर्व एका हाताने असं मिक्स करून घेते. तर मी एकाच हाताने व्हिडिओ बनवते ना, तर ट्रायपोट नाही आहे माझ्याकडे, म्हणून आता मला दोन दोन हात याला काही लावता येत नाही आहे. तर मी व्हिडिओ स्टॉप करून हे सर्व असं मिक्स करून मळून घेते. तर तुम्हीही तसंच करायचं, आपण जसं चपातीला पीठ मळतो ना, हे सर्व मिक्स झाल्यानंतर आपण जे चपातीसाठी यूज करतो ना तसंच, पण एकदम हलक्या हाताने आपल्याला हे सर्व साहित्य मिक्स करून मळून घ्यायचं आहे, जास्त जोर नाही लावायचा, नाही तर पराठे आपले कडूच होतात.
कारण मेथी असतानाच कडू असते आणि त्याला आपण जोर दिला किंवा चाकून वगैरे कापलं ना तर ते कडूपणा येतो त्याच्यासाठी. त्यासाठी कधीच त्याला चाकूचा यूज नाही करायचं. एकदम अशा हलक्या हाताने पण मळून घ्यायचं, थोडं थोडं पाणी टाकायचं आणि एकदम हलक्या हाताने मळून घ्यायचं. जेव्हा आपलं पीठ मळून होईल ना तर त्याला तेलाची धार टाकायची किंवा तुपाची धार टाकायची आणि असं छान असा गोळा तयार करून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता मी अजिबात त्याला मेथीला कट नाही केला आहे, तशीच मळून घेतलेली आणि पानं पण त्याच्यात अख्खी आहेत. तर आपली ही आता पराठे आहेत ना अजिबात कडू होणार नाही, कारण मेथी चिरली तरच कडूपणा येतो, तसं येत नाही. तर असं छान गोळा तयार झालेला आहे. तर याच्यासाठी आपल्याला लाटायसाठी कोरडं पीठ लागणार आहे, ते पण मी घेतलं आहे एक वाटी. आणि त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे तूप किंवा तेल. तर इथं मी तेलाचाच वापर करते, कारण तूप आमच्यात खात नाही, तर म्हणजे मला पण तुपाचे पदार्थ आवडत नाहीत, म्हणून मी इथं तेलाचाच वापर केलेला आहे. तर आता छान आपल्याला एक छोटासा असा गोळा किंवा मोठा घेतला तरी आपल्या अंदाजाने घ्यायचा गोळा, जेणेकरून आपल्याला ते व्यवस्थित लाटता येईल. तर आपल्याला एकदम पातळ असा गोळा करायचा असतो, जाडसर नाही ठेवायचा, कारण आपली पोळी जर फुगली ना, म्हणजे पराठा फुगला ना तर तो चवीला व्यवस्थित लागत नाही. त्या अंदाजाने आपण छोटासाच गोळा घ्यायचा आणि त्याला छानसं लाटायचं, कारण जो पराठा फुगतो ना तो चवीला छान लागत नाही असं पहिले लोक म्हणतात नाही का. तर तशा प्रकारे आपल्याला हे पराठे आता लाटून घ्यायचे आहेत. मस्त मी छोटासा गोळा घेतलेला आहे. तर पोळपाटला आपण कपडा पण बांधू शकतो किंवा मग पेपर टाकू पण शकतो. असं जर जमत असेल लाटायला तर असं पण लाटू शकतो. तर मी आता असेच लाटून घेते, कारण पोळपाट भरपूर मोठा आहे आणि याला काही चिटकून बसत नाही, त्यासाठी मी असेच लाटून घेते. तर गोल नाही आली तरी जमेल, कारण तो पराठा असतो ना त्याच्यामध्ये आपण भरपूर साहित्य भरलेलं असल्यामुळे तो काही एकदम परफेक्ट गोल नाही येत आणि त्याच्यावरती छाप वगैरे टाकायचं ते आपल्याला नाही छान वाटत नाही का. जेवढं होईल त्याला कोपरे कोपरे असे लाटून घ्यायचे छान, आणि जास्त मध्ये पातळ नाही करायचं, कारण आपले कोपरे लाटून घ्यायचे आणि नंतरच आपल्याला मध्ये लाटून घ्यायचं. आपल्याला इथं पराठा असं चपातीसारखा फुगवायचा नाही आहे, त्याला छान असं क्रिस्पीसारखं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला सगळे कडे वगैरे पातळ लाटून घ्यायचे, एकसारखेच आपल्याला पराठा लाटून घ्यायचा. चपाती कसं मध्ये जाड असते आणि कडेला पातळ असते, कारण आपल्याला चपाती फुगलेली पाहिजे असते. तर चपातीसारख्याला लाटायचं नाही, याची पद्धत पूर्ण वेगळी असते. तर जे नेहमी करतात ना तर त्यांनाच माहिती असते की आपण पराठा कशा प्रकारे करायचा असतो, किंवा म्हणजे जाड पराठा केला तर तो फुगल्यावरती चवीला व्यवस्थित होत नाही, त्यासाठी एकदम पातळ असं आपल्याला लाटून घ्यायचं. तर पराठा माझा रेडी झालेला आहे, मी तव्यावरती टाकून घेते. तर ते आपल्याला टाकण्याआधी त्याच्यावरती तेलाची धार टाकायची, कारण पहिलाच पराठा असतो ना तर तो तव्याला चिटकू शकतो. त्यासाठी आधी तेल किंवा तूप जे आपण यूज करणार आहे ना ते टाकून घ्यायचं आणि नंतरच पराठा टाकायचा. तर असं खूप छान असं एकदम गॅस स्लो ठेवायचा आणि एकदम असं खरपूस खरपूस त्याला भाजून घ्यायचं. फास्ट गॅसवर भाजायचं नाही, कारण भाजण्यावरती पण असतं, कारण फास्ट गॅसवर भाजलं ना तर पराठे एकदम असे नरम होते आणि चवीला पण व्यवस्थित लागत नाही. तर आपण गॅस कमी ठेवायचा, स्लो ठेवायचा आणि एकदम क्रिस्पीसारखं त्याला भाजून घ्यायचं. तेल सगळीकडनं लावायचं आणि उलताना जे असतं ना तर ते आपल्याला सारखं त्याच्यावरनं फिरवायचं, जेणेकरून आपला पराठा फुगणार नाही. तर थंडीमध्ये मेथी आवर्जून खात जावा, कारण त्याचे खूप फायदे असतात. आणि लहान मुलांच्या टिफिनसाठी तर नक्की बनवत जावा, कारण थंडी खूप असते आणि लहान मुलांना थंडी सहन होत नाही आणि वरून ते अंगावरती कपडे घेत नाहीत किंवा स्वेटर घालायला नको म्हणतात. तर त्यांच्यासाठी असे उष्णताचे पदार्थ नक्की खाऊ घाला, कारण ह्या वर्षी थंडी भरपूर आहे आणि लहान मुलांना मोठ्यांना सहन होत नाही, लहान मुलांना किती वाजत असेल असं माझा एक अंदाज आहे. माझी मुलं खूप असं अंगावरती घेत नाहीत आणि नाटकं खूप असतात, त्यासाठी मग असे पदार्थ त्यांना खाऊ घाला जेणेकरून त्यांना त्रास होणार नाही आणि ते पण व्यवस्थित राहतील. तर मी दुसरा पण पराठा असा घेतलेला आहे, तो पण आता मगाचा कसा आपण बनवला होता तसाच याला पण बनवून घेते. तर याला कोण कोण पीठ पण नाही लावत, पण मग ह्याची बनवण्याची पद्धत वेगळी असते, खाली प्लास्टिक टाकावं लागतं. तर असं पण आपण पीठ लावून बनवलं ना तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, खूप छान होतं. आपल्याला ते लाटून झालेलं आहे, याला पण मी आता तव्यावरती टाकून घेते. तर तवा आपल्याला आपण पोळी काढून घेतली ना तर तवा आपल्याला स्लो करायचा आणि पराठा जेव्हा टाकतो तेव्हा थोडा फास्ट करून पुन्हा आपल्याला एकदा कमी करायचा. तर अशा प्रकारे मी सर्व पराठे टाकून घेते आणि छान आपले पराठे बनवून घेते. तर तुम्ही पण नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा, खूप छान अशी रेसिपी होती. साहित्य पण कमी लागतं आणि बाहेरचं खाण्यापेक्षा घरचं काही खाल्लं ना तरी पौष्टिक राहतं आणि छान राहतं, तब्येत पण व्यवस्थित राहते. कारण आता एवढं वातावरण चेंज झाले ना तर भरपूर लोक आजारी पण पडतात. काय सांगायचं, बाहेर सगळे त्या काल दवाखान्यात गेले होते ना, एवढे पेशंट होते तिथं, बापरे भरपूर गर्दी होती. कारण सगळ्यांना थंडी सहन होत नव्हती, थंडीमुळे सगळे आजारी पडलेले होते, कारण यावर्षी बेकार थंडी आहे. तर असं माझा पराठा कलर पण मस्त आलेला आहे आणि एकदम सुंदर दिसत आहे बरं का. तर माझे व्हिडिओ रोज रोज न येण्याचे कारण म्हणजे हे काम भरपूर असतं, मुलाला स्कूलमध्ये सोडायचं, अंतर भरपूर लांब आहे, वेळ खूप जातो आणि प्लस त्या मुलीचं पाहायचं आणि व्हिडिओकडे लक्ष द्यायचं ना, सगळं सोबत होत नाही ना, म्हणून व्हिडिओ जरा कमी यायला लागलेत. तर पण तुमचा सपोर्ट कमी होऊन देऊ नका, असा सपोर्ट करत राहा. तर आपले पराठे पूर्ण रेडी झालेले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि याला आपण नाही ना सॉस आणि दहीसोबत खाणार आहेत, तर आपण याला भाजीसोबत पण खाऊ शकतो. तर मी तर लहान मुलांना ते देणार आहे ना, तर म्हणून मी त्यांना दही आणि सॉस दिलेला आहे. तर नक्की अशी रेसिपी ट्राय करून बघा आणि मुलांना टिफिनसाठी पण एकदम मस्त अशी रेसिपी आहे. सकाळी घाईमध्ये पण होऊ शकतं आणि आपल्याला संध्याकाळी जरी खायचं असलं ना तरी पटकन होऊ शकतं अशी रेसिपी आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.